कुंडलवाडी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाबाराव पाटील भाले आणि संपूर्ण संचालक मंडळ तसेच कर्मचाऱ्यांच्या वतीने सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट सुभाषरावजी गायकवाड यांचा तालुकाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्याने तसेच कुंडलवाडी पोलीस ठाणे हद्दीतील गावांच्या नवनियुक्त पोलीस पाटलांचा तसेच शहरातील पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी वैद्यकीय अधिकारी प्रद्युम्न पाटील, पोलीस विभागाचे नारायण शिंदे कामलाकर आदींचाही सत्कार तसेच शहरातील प्रसिद्ध डॉक्टर हनुमंत लखमपुरे साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे सुनील एंबडवार यांचीही विशेष उपस्थिती लाभली व त्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शहरातील ज्येष्ठ व्यापारी राजू सेठ उत्तरवार वारेवार आणि सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. या कार्यक्रमात कार्यक्रमाचे सुरेख असे सूत्रसंचालन नवनियुक्त पोलीस पाटील संतोष शिवशेट्टे यांनी केले. पाहत रहा आमचा चॅनल REPUBLIC HINDUSTAN. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.